नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला जेवताना तोंडी लावायसाठी मस्त अशी chutney बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा हे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि एक मिडियम आकाराची काकडी घेतलेली आहे. साल काढून पुढचा आणि पाठीमागचा भाग मी कट करून घेतलेला आहे आणि असे तुकडे करून घेतलेले आहे. एक छोट्या आकाराचं गाजर, त्याचे पण साल काढून छोटे तुकडे करून घेतलेले आहे. एक 10 ते 15 बघा बीटरूटचे तुकडे घेतलेले आहे. साल काढून घ्यायचे सगळ्यांचे. ह्याच्यामध्ये एक मिडियम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे. त्यात टाकणार आहे ही 7 ते 8 बघा कैरीचे तुकडे, हे आंबटवाले आहेत. अर्धी जरी कैरी टाकली तरी पण चालू शकते. ह्या टाकणार आहेत मी ह्या हिरव्या मिरच्या 4 घेतलेल्या आहेत. ह्या चारही पण तिखटवाले, तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यात टाकायचे आपल्याला थोडीशी कोथिंबीर, त्यात टाकणार आहे मी चवीप्रमाणे मीठ, 2 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरं आणि हे मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. मिक्सरला बघा मी बारीक करून घेतले. बारीक करून घेतले म्हणजे कसं माहिती आहे का, दरदर करून घेतलेलं आहे, जास्त असं बारीक नाही. आता तुम्ही म्हणाले असं करण्यापेक्षा आपण बारीक खिसून घेतलं तरी चालेल का, तर नाही. असं थोडंसं करून घेतलं का नाही की सगळ्याची चव एकामेकामध्ये छान अशी मुरली जाते, त्यासाठी असं करून घ्यायचं. आता मी एक वाडगं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे मी काढून घेते. काढून घेतलेलं आहे बघा वाडग्यामध्ये. आता असं वाडग्यात काढल्यानंतर एकदम बारीक कांदा कापायचा आणि तो पण ह्याच्यामध्ये जरी तुम्ही टाकला एक कांदा तरी चालू शकतो, एकदम बारीक, किंवा चॉपर असेल तर चॉपरला जरी तुम्ही केला तरी चालू शकतं. तर हा बिन केमिकल गूळ घेतलेला आहे, एकदम बारीक मी असा कापून घेतलेला आहे, म्हणजे असं खिसून म्हणलं तरी चालेल. आणि तो ह्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. मस्त असं बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीत चांगलं मिक्स करून घ्यायचं. जो गूळ आहे ना तो चांगला वितळला पाहिजे. खूप चविष्ट होते बरं का, हे करून बघा एकदा. आता आपण ह्याच्यावर तडका देऊन घेऊया. तडका पॅन बघा मी गरम करून घेतला आहे. त्याच्यामध्ये एक पळी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायची मोहरी, त्याच्यामध्ये टाकायचं जिरं आणि त्याच्यामध्ये टाकायचं आपण हिंग. ह्याच्यामध्ये तुमच्याकडे कढीपत्ता असला तर टाकू शकता तुम्ही. गरम गरमच आपण ह्याच्यामध्ये फोडणी घालून घ्यायची, म्हणजे त्याची चव छान येते. मिक्स करूया चांगले. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीत ही chutney करायची. आणि ही chutney कशी माहिती आहे का, एक दिवसासाठी, जर फ्रीजमध्ये जर ठेवली तर 2 दिवस राहील, त्यापेक्षा जास्त दिवस नाही, पण खूप चविष्ट लागते. तुम्ही अशी एकदा झटपट chutney करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.